एक मराठा लाख मराठा म्हणत मनोज jarage patil आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा अध्यादेश निघत नाही तोपर्यंत मुंबईतून हटणार नाही अशी घोषणा त्यांनी दुपारच्या सभेमध्ये केली आहे. इथे मी मुंबई फिरण्यासाठी नाही तर जातीच्या पदरात विजय टाकण्यासाठी इथे आलो आहोत असे त्यांनी भाषणामध्ये सांगितले. त्यांनी सभेमध्ये असे म्हटले आहे की 26 जानेवारीचा मान ठेवून आज मुंबईत न जाता आजचा मुक्काम वाशीमध्ये करणार असल्याचे त्यांनी घोषणा केली आहे. राज्यभरातून जमलेल्या मराठा बांधवांमुळे नवी मुंबईत भगवे वादळ अवतरले आहे. आता नाही तर कधीच नाही या भावनेने मराठा बांधव येथे जमत आहे. त्यामुळे सायन पनवेल मार्ग गर्दीने ओसंडून वाहत होता. ठिकठिकाणी करण्यात आलेली जेवणाची व्यवस्था, काहींनी रस्त्यातच मांडलेले ठाण, तेथेच घेतलेले जेवण यामुळे सारे वातावरण भारून गेले आहे. आझाद मैदानात आंदोलनाला परवानगी नाकारत खारघरच्या सेंट्रल पार्क मैदानावर आंदोलन करावे हा मुंबई पोलिसांचा प्रस्ताव मनोज jarage patil यांनी नाकारला आहे. ते पहाटेच सहकाऱ्यांसह नवी मुंबईत पोहोचले. या मोर्चाला नवी मुंबईतच थांबवण्याचा प्रयत्न सरकारकडून विशेषतः मुख्यमंत्र्यांच्या पातळीवर सुरू होता. मुंबई पोलिसांनी मनोज जरांगे यांना आंदोलनाबाबत नोटीस दिली असली तरी आम्ही हौस म्हणून मुंबईला निघालो नाही, आता आरक्षण घेऊनच माघारी जाणार असा निर्धार jarage patil यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. आझाद मैदानावर आंदोलनासाठी स्टेजची बांधणी सुरू केली आहे. भौगोलिक स्थिती, लोकसंख्या, वाहने, रस्ते, पर्यायी रस्त्यांचा अभाव, खोळंबणारी वैद्यकीय सुविधा यामुळे होणारी रुग्णांची हेळसांड, इतर अत्यावश्यक सेवांवरील परिणाम पाहता मुंबईतील सार्वजनिक व्यवस्थेवर विपरीत परिणाम होईल. आंदोलकांना आवश्यक सोयीसुविधा मुंबईमध्ये पुरवणे शक्य होणार नाही. आपणास शांततामय मार्गाने आंदोलन करण्यासाठी नवी मुंबईतील खारघर येथील इंटरनॅशनल कॉर्पोरेशन पार्क मैदान हेच योग्य राहील असे प्रशासनाचे म्हणणे आहे. मनोज jarage patil यांचा आरोप आहे की त्यांनी माध्यमांशी बोलताना असे सांगितले की लोणावळ्यात मी झोपेत असताना कुणीतरी अधिकारी माझ्याकडे आले. त्यांनी कोर्टाची कागद असल्याचे सांगत माझी सही घेतली. आम्ही कोर्टाचा मान ठेवतो, त्यामुळे मी सही केली. त्यात एक मराठी कागद आणि एक इंग्रजी कागद होता असं आता मनोज jarage patil यांनी म्हटले आहे. माझ्यासह इतर 9 जण असल्याचं सांगत फसवून सही घेण्यात आली. या सहीचा दुरुपयोग कोणी केला तर गाठ माझ्याशी आहे असा इशारा मनोज jarage patil यांनी दिला आहे. मनोज jarage patil यांनी मुंबईत जाण्यावर आपण ठाम असल्याचं म्हटलं आहे. आज सकाळी त्यांनी झेंडावंदनही केले. त्यानंतर मनोज jarage patil यांनी आम्ही काही वेळा सरकारच्या शिष्टमंडळाशी चर्चा केली व 26 जानेवारीचा मान राखून आजचा दिवस त्यांनी वाशीमध्येच मुक्काम केला आहे असे घोषित केले.
मनोज jarage patil यांना आझाद मैदानावर न येण्याचे कारण पोलीस प्रशासनाने असे दिले आहे की मुंबईत दररोज सुमारे 60 ते 70 लाख नागरिक हे नोकरीनिमित्त प्रवास करत असतात. आंदोलक मोठ्या संख्येने मुंबईत आल्यास दैनंदिन वाहतूक व्यवस्था कोलमडेल. आझाद मैदानाची क्षमता ही 5 ते 6 हजार आंदोलकांना सामावून घेण्याएवढीच आहे. तेथे आंदोलनासाठी मैदानात पर्याप्त जागा व सोयीसुविधा देखील नाहीत. मुंबईतील जनजीवन विस्कळीत होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. तरीसुद्धा मनोज jarage patil हे आरक्षणावर ठाम आहेत व ते मुंबईला जाणारच असे त्यांनी घोषित केले आहे.